नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोरणे.
सांगा.
मी आलेलो आज सटाणा तालुक्यातील शेमळी गावात आहे. मित्रांनो, कॅमेरा पुढे घ्या, येऊ द्या कॅमेरा. हे बुडफळ सेटिंग दाखवा. हे बघा मित्रांनो, चमत्कार नमस्कार ज्याचा माझा ब्रीद वाक्य आहे. आता ते सेटिंग बघा खालून तुम्ही झाडाची वर सेटिंग घ्या. हे बघा, हे बघितलं, झाडाचं कुठं शेंडा चालू आहे, वरपर्यंत फळ सेटिंग चालू आहे. घ्या कॅमेरा पुढं पुढं, एकाच ठिकाणी दाखवते मी तुम्हाला, प्रत्येक झाडाच्या मध्ये दाखवतो सेटिंग. हे बघून घ्या. आता एवढा पाऊस चालू आहे, एवढा ओला दुष्काळ जाहीर झाला मित्रांनो, तरी देखील पावसाची कंडिशन बघितली.
74.
आज पण पाऊस झालाय, भाऊबीजीचा दुसरा दिवस आहे. हे गुच्छ पहा तुम्ही, द्राक्ष भागासारखे हे गुच्छ कसे लागलेले. आता आपण सर्वात महत्त्वाचं ओळख करून घेऊ भाऊंची. भाऊ, सर्वात महत्त्वाची आपली ओळख सांगा.
महेंद्र चिंदा पाटील, राणा शेमळी.
बरोबर आहे, राहणार शेंबळी. मोबाईल नंबर द्यायचा का?
मग.
द्या बरं मोबाईल नंबर.
98 60 90 90 38 97.
98 60 90 90 38 97, 98 60 90 38 97. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं लागवडीपासून मार्गदर्शन करतोय आणि ते ह्याच वर्षी नाही करत आहे. किती वर्ष पूर्ण झाले आज?
5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष झाले, बरोबर आहे. आज जसा माझा मोटरसायकलचा प्रवास त्यांनी बघितला आहे ना, आजचा प्रवास पण ते बघताय माझा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा हा प्रवास करत असताना आनंदाची बातमी अशी की या प्रवासामध्ये त्यांनी देखील काही थोडीफार खरेदी केली, त्याच्याबद्दल मी त्यांचं पण अभिनंदन करतो.
हां.
का एक शेतकरी सर्वात महत्त्वाचं स्वतःच्या कष्टाच्या उत्पन्नातून आज शेती जर बघितली तर अत्यंत कमी, बरोबर आहे.
हो.
किती आज तुम्हाला?
1.75 एकर.
1.75 एकर आहे. तरी देखील एवढ्या 1.75 एकरमधून त्यांनी किती घेतली?
30 गुंठे.
30 गुंठे. या 3-4 वर्षाच्या मेहनतीनंतर त्यांनी ती घेतली. त्यांनी काय केलं की ती गुंतवणूक त्यांनी शेतीमध्येच केली. म्हणजे त्यांचा किती 30 गुंठे रान, पाऊण बिघे रान, पाऊण एकर रान वाढलं. पाऊण एकरामधला जर उत्पन्नाचा विचार केला आपण, जर अशाच पद्धतीने कंटिन्यू त्यांनी उत्पन्न घेत राहिले तर सर्वात महत्त्वाचं जर ते उत्पन्न आपण घेत राहिलो तर जो काही होणारा अवांतर खर्च आहे, समजा बंगला बांगला त्याचा मेंटेनन्स वाढतो, बरोबर आहे.
हो.
जर नाही उत्पन्न झालं तर ती पण आपण फजिती. समजा गाडी घेतली, तिचं डिझेल पाणी या सगळ्या गोष्टींचा खर्च वाढतो. त्यांनी शेती घेतली, तिच्यावर थोडे कष्ट केले तर तीच परत उत्पन्न देणार आहे आपल्याला.
हो.
पुढच्या पिढीसाठी आज शेतीचं भाव पण माहिती सगळ्यांना काय किती वाढत आहे. अशा कंडिशननुसार जर बघितलं 4-5 वर्षापासून आज मार्गदर्शन आहे. 4-5 वर्षामध्ये जर बघितलं आपण तर ही जी काही सेटिंग आहे भाऊ आता झाडाला, बरोबर आहे.
हो.
4 वर्षामध्ये सेम सगळे प्लॉट असेच राहिले का?
असेच राहिले, पण यावर्षी चांगले आणखी आहे थोडे.
बरोबर आहे. थोडं आपण कृषी तज्ञ SS बायोटेकचं थोडं कृषी पॉवर वापरलं त्यावेळेस थोडंसं, बरोबर आहे.
हो, तुमचं कृषी पावर.
सेटिंगसाठी थोडं नवीन प्रोडक्ट आपण लॉन्च केला मित्रांनो.
नवीन दिलं होतं तुम्ही ते त्या दिवशी आम्ही डेमो दिलता मला.
हा डेमो दिलता तुम्हाला मी. असला सुंदर रिझल्ट भेटला, अजूनपर्यंत फुलकळी कमी नाही पडत आहे. गॅरंटी देतो मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गॅरंटी देतो.
या वर्षी सवय आहे.
डबल नाही डायरेक्ट.
हा, यावर्षी बरे.
तारी टोकरं तुटले का?
हा.
किती दिवसात?
का हो, कालच 74 दिवसात झाला.
तिकडं 74 दिवसाचा ना का 64 दिवसाचा?
नाही,
64.
74 ना, बरोबर. 74 70व्या दिवशी प्लॉट चालू होता. आर्यमान आहे ना?
हा, 74 झाले.
सर 74व्या दिवशी आता खुडा पण होऊन गेला. किती कॅरेट निघाले?
काल 7 कॅरेट निघाले आणि आज अजून आहे.
काय भाव गेला? बरं ठीक आहे. आज मला सकाळपासून फोन चालू होते, बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं म्हणणं ठरलं मार्केट डाऊन होईल.
300 रुपये गेला आपला आज.
300 रुपये गेलं.
हो.
पावती कुठं आहे?
पावती पण
आहे का खिशात? घ्या बरं पावती.
मित्रांनो, सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं का मार्केट डाऊन झालेलं आता, बरोबर आहे? आहे ना ऑलरेडी 100, 125, 150 रुपये, 200 रुपयापर्यंत मार्केट आहे.
हो.
आपला माल काय भावाने गेला?
300 रुपये.
बरोबर आहे.
हो.
ही समोर पावती मित्रांनो, शिवलता काय शिवलताई व्हेजिटेबल कंपनी मालेगावची आहे ना?
हो.
हा, मालेगावची आहे आणि 300 रुपयांनी गेलेला आहे. ही त्यांची पावती.
कवडीचा माल 300 आणि तो लाल होता.
लाल होता तो 270.
200.
मित्रांनो, अशा पद्धतीने ही क्वालिटी आपण आज देतोय प्रत्येक शेतकऱ्याला. जर बघितलं आपण तर परिपूर्ण मार्गदर्शन करण्याचे जे काही फायदे ते हेच आहे. आता या कागदाच्या माध्यमातून मला असं नाही म्हणायचं की मार्केटचा अंदाज मी बोललो होतो आणि हे आणि ते, मी मार्केटचा अंदाज हाच दिलाय. 200-250 गेला तर गेला मित्रांनो, गेला तर गेला, मार्केट वाढणार नाही. पुढचा अजून 1.5 महिना मार्केट वाढणारच नाही. त्याच्यामुळे जो काही अवांतर तुम्ही खर्च करणार आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे याचा विचार करा. आता सगळ्यात महत्त्वाचा खर्च कुठं थांबवायचा आहे. आता आपण मुलाखतीचं मला थोडं बोलून घेऊया भाऊंसोबत. भाऊ, आतापर्यंत 4-5 वर्षामध्ये प्लॉट कसे राहिले सगळे?
सर चांगले राहिले.
सगळे चांगले राहिले.
हा, मागच्या वर्षी मे मध्ये होता तो, पण नंतर तुम्ही ऐ केल्यावर चांगलं.
नाही, तुमच्या सांगण्यानुसार त्यांनी सर्व अटी पूर्ण केल्या त्या पिकाच्या.
आणि ते आतापर्यंत सक्सेस ठरले.
सक्सेस ठरले.
सक्सेस ठरले.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं
भाव नव्हता तरी सुद्धा त्यांनी एकदम व्यवस्थित ठेवला.
बरोबर आहे. आता तेच जाऊ द्या, मागच्या वेळेस पार 70, 80, 100 वर आलं त्यावेळेस त्यांचा प्लॉट होता, तो प्लॉट डॅमेज झाला होता.
हा,
मी इकडे लग्नाला गेलो होतो, मला म्हणे 2 मिनिटं इकडे या, याच्यासाठी काहीतरी लिहून द्या. म्हटलं उपटून टाका ती कंडिशन पाहिल्यावर.
मागच्या टायमाला उपटून काही उपटून टाकला, या भाऊने ठेवला, ते नंतर भाव वाढला ना, त्याचे जवळजवळ म्हणजे नफा निघून गेला.
हा हा, तेच 1000-1200 रुपये कॅरेट विकलं. <laughs> नफा निघून गेला एकदम कमी रानामध्ये.
हो.
रान किती होतं?
7-8 गुंठे होते, 11 बेड होते, 1100 झाड होतं.
हं, 1100 झाड, 1100 झाडात उत्पन्न किती होऊन गेलं नंतर?
ते नंतर उपट्यासारखं होतं ना, त्याच्यानंतर 37,000 झाडांची झाडं.
197 कॅरेट निघाले होते.
197 कॅरेट निघाले.
हा, वाया जाय प्लॉट होता.
पार वाया जाईल प्लॉटमध्ये बी. अशी कंडिशन मित्रांनो कृषी तज्ञ देत आलेलं आहे. आता हे जर पाहिलं तर ही सेटिंग बी पाहा तुम्ही, तारी टोकरं आता त्यांनी सांगितलं, पण तेव्हा त्या गल्ल्या तुटेल दिसतात तिकडे त्या साईडला.
तिकडे तुटल्या होत्या गल्ल्यात, टाकल्या ते.
आणि आता दुसरी गोष्ट अशी आहे का आता मार्गदर्शन करत असताना खूप पाऊस चालू आहे, पावसामध्ये नियोजन कसं करायचं आहे प्लॉटचं? तुम्ही तर म्हटले खर्च कमी करा, पण कसा करा? आता सर्वात महत्त्वाचा खर्च कमी करत असताना तुम्ही झाडाला गरज कशाची ती ओळखायला शिका पहिले. तुमचं झाड काय मागतंय? आज जर पाहिलं तर या झाडावर कोणताच रोग नाही, परंतु हे रोग नाही येण्याचे कारण काय?
नाही.
आपण वेळेवर सगळ्या गोष्टी गेलेल्या आहे, बरोबर आहे का?
वेळ
मी पण आता प्लॉटला पहिल्यांदाच व्हिजिट केली, पण मला माहिती का पहिल्या दिवशी शेड्यूल देताना मी काय होणार आहे झाडाची अवस्था मला लक्षात येतं. पण ठीक आहे, एखाद्या ठिकाणी जर बघितलं आपण, कॅमेरा थोडा पुढे उद्या वाटलंच तर एखाद्या ठिकाणी आपण जर गेलं तर झाडाची कंडिशन काय होती की झाड डॅमेज होतं, रिवर्स होतं, किंवा तिथल्या जमिनीचा पीएच कमी जास्त राहतो, तिथं औषध रिझल्ट देत नाही, पाहिजे ते प्रॉडक्टचा रिझल्ट आपल्याला भेटत नाही. अशा कंडिशनला फॉस्फरिक ॲसिड एकरी 3 किलो सोडून घ्यायचं आहे मित्रांनो. फॉस्फरिक ॲसिड सोडल्यावर ज्यांचे प्लॉट आता व्यवस्थित आहे, खर्च कमी करायला लावतोय, त्यांनी सर्वात महत्त्वाचं एक रामबाण उपाय स्प्रे सांगतो. Z78 400 ग्राम, सेविक 120 ग्राम, संचार 40 500 मिली प्रति एकरी हे प्रमाण असणारे तुमच्यासाठी. त्यानंतर दुसरी फवारणी असणारे, जर पावसाचं वातावरण कंटिन्यू चालूच आहे, 27-28 पर्यंत पाऊस सांगताय, तर अशा कंडिशनमध्ये कॉपर आणि स्टेप्टोची फवारणी करून घ्या. हे पण स्वस्तात मस्त बुरशीनाशक आहे आणि जबरदस्त त्याचा पण रिझल्ट भेटतो, बरोबर आहे.
ॲक्रोबॅट.
हा, आणि त्याच्यानंतर आता त्यांना मी आले आले विचारलं काय मारलं, ते म्हणे ॲक्रोबॅटचा हात गेलेला आहे शेड्यूलनुसार. आता मला पण माहीत नव्हतं का पाऊस पडणार आहे आणि ते ॲक्रोबॅटचा आपल्याला रिझल्ट भेटेल आता चांगला. 2च दिवस झाले ॲक्रोबॅट आणि कोणता दिला
स्कोर
स्कोर आणि ॲक्रोबॅटचा आम्ही कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आता किती बी पाऊस झाला, पावसाचा बाप जरी आला इडं तरी प्लॉटला कोणताच दागा फटका होणार नाही, प्लॉट खालून लागणार नाही, अशी कंडिशन आहे मित्रांनो. आता जर पाहिलं आपण तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन ठेवा. दुसरी गोष्ट, नियोजन करत असताना कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव तुम्हाला आजपर्यंत सांगत आलेलं आहे, अति खर्च करू नका, कमी खर्चात कसं नियोजन होईल ते करत चला. आजपर्यंत भाऊ खर्च कसा होता आपला?
कमी खर्चात होता.
कमी खर्चात होतो प्लॉट पूर्णपणे.
हो.
जर बघितलं, थोडा कॅमेरा तिकडे बिरावत तिरपा, जर कमी खर्चामध्ये नियोजन करायचं आहे, समजा आता फळ फुगवणीच्या पिरियडला काय केलं पाहिजे, सिम्पल आहे, 10-26-26 पाणी करून प्लॉटला द्या. एकरी एक बॅग द्यायची आपल्याला, जबरदस्त फुगवणीला रिझल्ट भेटेल. त्यानंतर 0946 आहे, 2-2.5 किलो खालून द्या, त्याचे रिझल्ट चांगले.
हो.
48-47 त्याचे खालून रिझल्ट द्या.
47 48.
त्याच्यानंतर विल्सन बॅकमॅन आहे सिनर्जी केमिकलचं, त्याचा स्प्रे काढा मित्रांनो, 200 लिटर पाण्यासाठी साधारण वापरायचे तुम्हाला 500 मिली, त्याचा पण जबरदस्त रिझल्ट आहे. त्याच्यामध्ये 250 ग्राम बोरॉन टाका, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल. त्यानंतर वरून चिलेटेडमध्ये कॅल्शियम बोरॉनच्या फवारण्या काढा, जेणेकरून फळाला चांगला आकार येईल. समजा फळाला कलर येत असेल तर काय करायचं आहे, फळाला जर कलर तिरंगा होत असेल तर तिथं तुम्हाला मिकमेल V 250 ग्राम, मिकमेल 32 500 ग्राम आणि खालून मिकमेल DF वापरायचं एकरी 2 लिटर आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 किलो पोटॅशियम शोनाईट सोडायचं आहे. मित्रांनो, कलरचा जो प्रॉब्लेम आहे तो 100% सॉल्व्ह होऊन जातो. त्यानंतर राहिलं साहिलं मार्केटचं तर बोललोच मी तुम्हाला, मार्केटचा अंदाज हा कोणीच नाही देऊ शकत, परंतु आपण जो ढोबळ मनात मागं देत आलेलो आहे का मार्केट हेच राहील 200 250 300 200 250 300, मी कधीच उल्लेख करणार नाही. 1000 जाईल, 2000 जाईल, 4000 जाईल, मी हाच उल्लेख करेल. अजून पण 1.5 ते 1.75 महिना टोमॅटोचं मार्केट हेच राहील मित्रांनो. त्यामुळं हे म्हणजे कसं का 100-50 हे तुमचे किरकोळ विकणारच आहे 7-8 10 खुडे झाल्यावर, त्याच्यामुळं हे सांगण्यात पण मजा नाही आणि ते फुकटं बी विकावं लागतं आणि फुकटं सोडावं लागतं. ते ऑलरेडी मी माझ्या पण प्लॉटला सोडलेलं आहे, त्याचा विचार नाही करावा लागत. जे काही तुम्हाला एक्सपोर्टचा भाव भेटणार आहे त्या बाबतीतच मी बोलत राहतो. आता दुसरी गोष्ट अशी आहे की हे ज्या काही प्लॉटवर आपण इथं आहे, हा प्लॉट शेंबळीमध्ये सटाणा तालुक्यात आहे. भाऊंचं नंबर पण आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ज्या शेतकऱ्यांना माझ्यावर विश्वास नाही त्यांना देखील तुम्ही संपर्क करा. कांदा रोप असेल, कांदा प्लॉट असेल, कपाशी असेल, कपाशीमध्ये तर ते एक्सपर्टच आहे, बरोबर आहे, एकदम जबरदस्त उत्पन्न काढून दिले.
पण तुम्ही जर सांगितलं ना त्यांना अमुक अमुक असे फवारा मारा असं, त्या दिवशी त्या दिवशी म्हणजे फवारणी झालीच पाहिजे, असे काम आहे त्याचं, दुसरं काही नाही.
हां हां, मारलंच पाहिजे, झालीच पाहिजे. मग बरोबर त्याचंच फळ भेटत नाव.
हा,
दुसरी गोष्ट, आता जे काय आपण भाऊंसोबत आहे, सर भाऊ नाव काय, भाऊ काय, भाऊंचं नाव काय?
लोटायचं कामच नाही.
जितेंद्र वाघ.
जितेंद्र वाघ. आता 2 वर्षापासून ते बी माझे कस्टमर झाले, अजून 2-3 कस्टमर आहे.
हो.
सर्वात महत्त्वाचं भाऊ मला एक सांगा, रिझल्ट कसे भेटा द्या?
रिझल्ट एकच नंबर भेटतो.
कांद्याचं उत्पन्न किती निघालं होतं?
हो. कांद्याचं उत्पन्न भरपूर निघालं.
भरपूर ना.
हो.
कांदा चाळीत किती दिवस टिकला?
आत्तापर्यंत कांदा होता.
आहेच अजून चाळीत.
हो, आहे अजून.
ही कंडिशन आहे मित्रांनो अजून पण आहे लोकांच्या आजूबाजूला. आता आपण एक ठिकाणी गेलो तिथे सडेल कांदे दिसले सगळे, बरोबर आहे.
हो हो, बरोबर बरोबर.
अजून पण व्यवस्थित कांदा आहे. कांद्याचा जरी भाव कमी असला तर कमवायचं आणि पिकवायचं आपल्या हातात आहे. अशा कंडिशननुसार आमचं मार्गदर्शन आहे. ज्या शेतकऱ्यांना योग्य वाटत असेल त्यांनी 100% घ्या, जेणेकरून कमी खर्चात योग्य नियोजन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त उत्पन्न निघालं पाहिजे. ज्या कृषी दुकानदारांना आमचं जे काही मटेरियल आहे कृषी तज्ञ SS बायोटेकचं, हे जे काही आपण शेतकऱ्यांना पुरवतो, हे जर तुम्हाला उपलब्ध करायचं असेल तर तुम्हाला पूर्णपणे ट्रेनिंग देऊन आम्ही जसं काही कोणतं प्रॉडक्ट कशात चालवा, प्लॉटची हाईट कशी करा, फुलकळी कशी काढा, त्यानंतर फुगवण कशी करा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या गोष्टीतनं शिकवणार. 100% तुमचा देखील फायदा होणार आहे यामधनं मित्रांनो, भरपूर फायदा होणार आहे. तुम्ही देखील आम्हाला जॉईन व्हा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. काम खूप मोठं करायचं आहे, थोडक्यात थांबून चालणार नाही, काम वाढवायचं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे. व्हिडिओ लक्षात घ्या, महत्त्वाचा पॉईंट आहे. मार्केट, बाजारभाव ह्या कोणाच्याच हातात गोष्टी नाही. शेवट पण व्हिडिओचे हेच सांगतोय, परंतु ढोबळमानाचा अंदाज सांगणं माझं काम आहे, ते मी सांगत राहतो. व्हिडिओ आवडल्यास बाकी शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.